नमस्कार, मी महेश जाधव, मल्टिप्लायर कंपनीमध्ये अ, प्रतिनिधी म्हणून काम करतो आणि आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये जे नायगाव बाजार तालुका आहे, या नायगाव बाजारला आपण अ, या शेतकऱ्यांच्या केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. यांना आपण अ, एक किलो सुरुवातीला मल्टिप्लायर दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी ब रिझल्ट बघून अ, बॉक्समध्ये ऑर्डर केली. त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया आपण हे घेण्यासाठी आलेलो आहोत की यांना रिझल्ट कशा पद्धतीचे मिळाले, काय मिळाले आणि फायदा काय झाला, खर्च किती कमी झाला, हे पूर्ण त्यांचं आपण मनोगत ऐकणार आहोत. नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
नमस्कार सर. अरविंद कल्याण सर.
बरं, तुमचं तालुका आणि मुक्काम पोस्ट याचा आहे का नायगाव?
हो हो, तालुका नायगाव, राहणार खैरगाव.
हां, बरं. तर हे जे तुमचं केळीचं पीक आहे, याला तुम्ही सुरुवातीला एक किलोचा मल्टीप्लायरचा वापर केला होता, तर त्याच्यामध्ये काय तुमचे हळद कशी, आपल्या केळी कशी होती आणि त्याच्यामध्ये फायदा कसा झाला?
हो सर. सर, सुरुवातीला केळी काहीच नव्हती सर, म्हणजे नाही असं कुपोषित असं झाड होऊ लागलं.
हां,
तुमचं मल्टिप्लाय वापर केल्यामुळे थोडं चांगल्या पद्धतीनं आम्हाला रिझल्ट भेटला सर.
बरं, म्हणजे तुमचं जे ग्रोथ आहे, ग्रोथ पूर्ण जागेवर थांबलेली होती.
हो, जागेवर थांबलं होतं सर.
हां, आणि रिझल्ट भेटल्याच्या नंतर आता बघू शकता शेतकरी मित्रांनो की यांचे जे घळ आहेत, केळीचे जे साईज आहे, वरचं जे केळं बघतो आपण या केळाच्या साईजमध्ये आणि खाली जे आहे तर याचे म्हणजे पूर्ण साईज हे जम्बो साईजमध्येच केळं भरलेले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी जे फायद्याचं आहे, याच्यामध्ये जे जम्बो साईजमधले जे केळं असतात हे व्यापारी वेगळ्या भावामध्ये घेतात आणि जे लहान साईजमध्ये असतात हे वेगळ्या भावामध्ये म्हणजे सेकंड माल म्हणून घेतात. आणि यांचे पूर्ण या गळामध्ये केळं पाहिलेत, अजून विकास याचा भरपूर राहिलेला आहे, तर हे पूर्ण जम्बो साईजमध्ये दिसतात. त्याचबरोबर तुम्ही या केळाचे केळाचा जे बुंदा आहे, बुंदा जर पाहसाल हा एकदम मजबूत झालेला आहे आणि ग्रोथ सुद्धा चांगली झाली आहे. पानाची ग्रीनरी, पानाची साईज, हे सर्व गोष्टी यांच्या या मल्टीप्लायरमुळे त्यांच्या म्हणण्यानुसार जबरदस्त झालेला आहे. तर तुम्हाला या जमिनीमध्ये काय फरक वाटते? जमीन भुसभुस झाल्यासारखं असं काही प्रकार वाटते का?
हो हो सर, सुरुवातीला अशी जमीन असं भुसभुस नव्हती सर, असं चिकट वानावर होती. नंतर मल्टिप्लाय वापर केल्यामुळे जमिनीमध्ये क्षार भेटले आणि भुसभुशीत झाली सर.
हां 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 बरं, तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे हात टाकला की माती पूर्ण अशी निघून येते, पूर्ण अशी भुसभुशीत माती झालेली आहे. तरी तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय मार्गदर्शन करू शकताल आणि काय संदेश राहील तुमचा?
सर, आमच्या गावामध्ये सुरुवातीला दोन तीन प्लॉट होते सर.
हां,
त्याला असं झाड वेगळं वाटू लागलं, असं म्हणजे नी तेच वाटू लागलं नव्हतं तर कुपोषित म्हणजे नी असं छोट्या साईजचं वाटू लागलं.
बरं, हां हां ग्रोथ कमी होती त्यांची,
ग्रोथ कमी असल्यामुळं त्यांनी जा ते प्लॉट काढून टाकले सर, काढून टाकले.
काढून टाकले.
आम्ही बी काढून टाकण्याच्या विचारामध्ये होते, पण असं तुमचा विचारानं थोडं मल्टिप्लाय वापरल्यानं आम्हाला रिझल्ट भेटला सर, आम्ही ठेवल्या.
हां, बरं बरं बरं. आणि तुम्हाला जे मल्टीप्लायरचं जे माहिती दिली हे आपले करंजे सर आहेत, अं, परभणी जिल्ह्यातील जे पेठशिवणी गाव आहे म्हणजे पालम तालुक्यामध्ये, यांच्या माध्यमातून यांना मल्टीप्लायरची माहिती मिळाली. कारण यांनी हळद पिकाला एक महिना आधी वापरलेलं होतं आणि यांची हळदीचे काय पोझिशन होती हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकण्याचा समजा प्रयत्न करू.
नमस्कार, मी गोविंद संभाजी करंजे, तालुका पालम, जिल्हा परभणी, पेठशिवणी गाव माझं राहणार. तर सुरुवातीला मी प्लांट पाच जूनला लागवड केला होता हळदीचा, पण मला ते जसे रिझल्ट हवे होते तसे रिझल्ट भेटले नाहीत रासायनिक खतामुळं. पण नंतर महेश जाधव सरांशी ऑनलाईन भेट झाल्यामुळं मी मल्टीप्लायरचा यूज केलो एक किलोचा. त्यानंतर मला जमीन आणि जे हळदीची साईज जी होती पानाची ती एकदम अशी चांगल्या प्रकारे वाढ झाली आणि माझ्या हळदीला जे माल लागायचा होता ते एकदम अशा चांगल्या प्रकारे लागला आणि मी एका एकरामध्ये अडतीस क्विंटलचं टार्गेट कंप्लीट केलो.
वा वा वा. तर सर तुमचं रासायनिक खर्च किती कमी झाला होता त्यावेळेस?
रासायनिक खर्च पन्नास टक्के कमी झाला आपला. आपण रासायनिक खर्च केलाच नाही. मल्टिप्लायर यूज केल्यानंतर रासायनिक खत आपण कोणताच यूज केला नाही. एकतर मल्टीप्लायरची फवारणी आणि मल्टीप्लायरचा ड्रिचिंग द्वारे आपण डोस घेतल्यानंतर आपल्याला हळदीला एकदम असं जबरदस्त रेकॉर्ड ब्रेकच उत्पादन झालं.
हं.
आपली हळद पूर्णतः गेलेली होती, पण आपली हळद एकदम अशी भारी झाली.
बर सर, आता यावर्षी तुमचं काय नियोजन आहे हळद पिकासाठी?
हळदीचं नियोजन आपण सुरुवातीपासूनच मल्टीप्लायरचा आपण यूज करत आहात आता.
तर हे सांगण्यासाठी आपण व्हिडिओ काढला, शेतकरी बांधवांना अं, चांगल्या प्रोडक्टची माहिती मिळावी आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून मिळावी, ना की कंपनी प्रतिनिधीचा कोणी समजा मोठेपणा सांगून आपलं मार्केटिंग करण्याचा प्रयत्न असतो. पण मी एक स्वतः शेतकरीच आहे. अको- अकोला जिल्ह्यामध्ये माझं बार्शी टाकळी तालुक्यामध्ये माझं छोटंसं एक टिटवा गाव आहे. या गावाचा मी शेतकरी आहे आणि शेतकरी म्हणूनच मी यांच्याकडे कंपनी प्रतिनिधीपेक्षाही शेतकरी म्हणून आलो. यांच्या प्लॉटला व्हिजिट दिली, हे तुम्हाला रिझल्ट दाखवले आणि यांचे रिझल्ट आपण हळदीचे बघितले. तर शेतकरी मित्रांना हेच विनंती राहील की तुम्ही थोड्याफार क्षेत्रावर अं, फुला फुलाची पकडी जे म्हणतो आपण, तर थोडासा एक किलो दोन किलो जे काय थोड्या थोड्या पद्धतीनं आपण जर वापर केला तर तुम्हाला या चांगल्या प्रोडक्टचा रिझल्ट घेता येईल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ करून रासायनिक खर्च आपल्याला कमी करता येईल. धन्यवाद, एवढा सांगण्यासाठी व्हिडिओ काढला.